टाकळीला.
त्या साईडने गेलो असतो. चला तिकडे जाऊ पुढं. त्यांनी नेलंय तिकडे.
गप्पा सोडून कामं नाही तर कामं प्रत्यक्ष शासनाकडून पैसे आणून करावं लागतं. आतापर्यंत केलेलं आहे, ही काही चेष्टा नाही. नुसतं बोलून चालत नाही तर कृतीनं करावं लागतं. आज पलीकडे कामं चालणार त्याच्या.
कुठे
यांच्या.
त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. आजच्या तालुक आजच्या विजयादशमीच्या ज्या श्रीफळ महाप्रसाद आहे ते सर्वश्री सावकार आजच्या आकाराचे सर्वश्री सावकार भाऊ गोडे, सीताराम भाऊ गोडे आणि सोपान भाऊ गोडे या गोडे कुटुंबाने आजच्या विजयादशमीच्या भाऊ त्यांचं अन्नदान दिलं, त्यांचं मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे शिंदरवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते सर्वश्री अमरशे प्रसाद आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. अशोक दत्ता रंगा आणि याही भाविकांना एकशे एक रुपयांची रोख देणगी मिळाली, त्यांचं मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. ज्यांनी खऱ्या अर्थानं अकरा दिवस या कार्यक्रमासाठी एक आवाजाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं ते सायरस मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. त्यांचा श्रीफळ देऊन सन्मान होतो, त्यांचा सन्मानाचा स्वीकार करतात. बजरंग भाया आपले मनापासून स्वागत करतो. आपल्या या ठिकाणी सन्मान होतो, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा.
जपून म्हणावा.
टाकेहाणी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय
हे त्या कुंडातून वापा चालल्यात का हो?
कुठे आहे कुंड?
मनापासून स्वागत.
तिथं बघा, तिथं पुढं.
दुर्गा माता मित्र मंडळ
इकडचा दूर चालला तरी तो.
आमचे खुटार या भाविकांकडून तीन हजार पाचशे नव्वद श्रीफळ सन्मान होतो.
इथे आहे का कुंड?
इकडे दोघांचं बघा कसं फोटोशूट चाललंय.
दुर्गा माता गणपती यांच्याकडून तीन हजार पाचशे नव्वद या ठिकाणी देणगी मिळाली.
यांना भीती नाही वाटत.
त्यांचे मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत.
खाली जे जात असेल त्यांना म्हणत होतो.
जायचं.
गेले वाहून दोन. तुम्ही काय करीत होते म्हणून इथं इथं पण चला.
मागे एक बाई गेलती ना वाहून याच्यात.
पास्टर मारुती थोरात यांनी या ठिकाणी एका टोयोटा नवीन गाडी खरेदी.
छकुला, आम जायला परवानगी नाही. बघा, हे पोलीस आलेले आहेत आणि आ, सगळ्यांना काढतायत बाहेर इथून, पण लोक ऐकत नाही.
पुढं
फार खाली जातात, तिथं बसतात. आहे की नाही? लोकांना ऐकायला काय झालं बरं?
फोटोचे दुनिया येते दादा सध्या.
भाविकांना विनंती आहे, कृपया तुळजापूर
काय
पालखी आपल्याला गावामध्ये
फोन करायची सर्व
जायला पाहिजे का?
चल.
मंडळींना तरुण मित्र मंडळी विनंती आपण
मनीषाने सुरुवात केली पूल चढायला. काय ग,
म्हणलं गेलं तर सगळं चौक आले.
चला. माता मंडिका या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाऊ भक्तांच्या चालू असलेल्या मळगंगा नवरात्र उत्सव मंडळाचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. खऱ्या अर्थानं चालू असलेल्या कार्यक्रमामध्ये
काय ग मनीषा, कसं होत? मनीषाला भीती वाटते.
टाकेवाडी गावचे तंटामुक्त अध्यक्ष सन्माननीय
एवढं कस काय हालायला लागला ग? हा.
कृपया पालखी आपल्याला.
शनिवारी भाविकांना विनंती असेल, शनिवारी आपल्या शनिदेवाची या ठिकाणी प्राण प्रतिष्ठापना पर्यटन क्षेत्र कुंडनगरीमध्ये असणाऱ्या शनिवट्यावरती शनिदेवाची ग्राम विकास ट्रस्ट आणि समस्त निघोजकरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
चल.
शनिवारी साधारणतः दहा ते एक या वेळामध्ये शनिदेवाचा.
कसलं आहे तो गोड आहे का नाही काय माहित.
ए, सांग मग आता.
गोड आहे का गोड?
दर्शन वगैरे करून आता निघालोय आम्ही घरी. ऊसाचा रस पेलो पण आम्ही व्हिडिओ नाही घेतला.
शेंगदाणे. लांब लोक यायचे.
नेहमी असते तिथं नेहमी. कमी झालं काय?
वसारलं पार.
अरे
अरे हो, किती खाली गेलो मी त्या दिवशी, काय पाणी होतं.
त्या दिवशी जास्त होत.
ते याच्या याच्यात बसले होते.
त्या दिवशी फार वरती आलो होतो पाणी.
स्मशानभूमी.
त्या दिवशी फार त्या मंदिरापर्यंत पाणी होतं. अगं त्या मंदिरापर्यंत होत बघ त्या
म्हणजे वरच्या रंगीत
त्या हा
स्मशानभूमीला घुसला.
हा होत तिथं होत. <laughs> चोरी नव्हती गेली, नेली होती संतुरामनी.
मग
इथं लोक सोनं हे करायला नाही.
लय लोक आहे तिथं, चांगलं प्रोग्राम होता तिथं. अगं
हो, गाडी कुठं?
नारळ कसले झाड ज्योत
बसलं घरी
आहे का बघ ना.
का? त्याला वाटतं त्याला काही खायलाच आणले. इथे माझ्याकडे माझ्याकडे तिकडे कुठं पळतो? हा काय केलं रे? हा घरात बसला होता ना तू सोनासोबत? तर इथं आमची छकुला आता गाड्यांना ववाळते. मस्त फिरून आलो का देवांचं दर्शन घेऊन, आणि आता पूजन चालू आहे. स्वस्तिक काढलं का त्यांच्यावर?
त्याला लावा ना टिक्का लावला का?
धर. हो, तुम्ही आपले चालले. थांब, धर.
खायला दे खाया. फुलं टाका डोक्यात.
यांना लावा गंध.
बसला.
काय चाललं होतं काय
गंधाचं टिकलं लावा यांना, मामांना लावा.
अंगठ्याने कधी गण लावायचं नाही सांगितलं.
हे असं हे करतात, तिला करता नाही पण
मला गोल लाव.
नाही अंगठा याने वरला गंध ते कुंकू लावतात त्या बोटाने. लय नका उडू ते कुंकू निघत का नाही निघत परत. बारीक टिकलं ते म्हणजे तो
गोल नसतो, जसं वर जातं तसं प्रगती होत राहते. प्रगती होण्यासाठीच असतं हे, माहिती का? अशीच प्रगती व्हावं, उंच उंच जा. सोनं सोनं त्यांनी आपल्याला द्यायला पाहिजे.
हा मी म्हणते ना त्यांच्याकडे सोनं नाही.
तांदूळ टाका ना
बया मग अशीच लावलं की आता तुम्हाला आता
डोक्यावर टाका.
फुलं टाका.
फुलं टाका, फुलं टाका.
प्रसाद देऊ का जरा? फुलंच नाही, तुम्ही फुलं सगळी हे केली.
ते गटातलं हे टाकावं लावावं लागतं.
जरा मग थोडीशी काय म्हणजे आणखी जरा.
थोडा नारळ चला.
जाऊ ट्रॅक्टर त्या गाडीत
हो काय नारळ मस्त फुटला.
तर अशा पद्धतीने आमचं गाडी पूजन वगैरे झालेलं आहे, सगळं झालंय दसऱ्याचा कार्यक्रम का ग मनीषा? आणि आता बसलोय, जे दुपारी पुरणपोळ्या केलेल्या आहेत त्याच खायच्या आम्हाला. का ग चकुला, खाणार ना? मग काय खाणार तू? भूकच नाही, बेळ खाल्ली ना आणलेली.